कंप्लीट आहे. चालू का?
माझे नाव गुलाबसिंग रोता वसावे, पिंपळखुटा मोठा तालुका. येथे रस्ता नसल्या कारणाने शाळेत जाणाऱ्या मुलांना किंवा अंगणवाडी आणि शाळेत, दवाखान्यात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे रतवाई नदी घाट उतरून 1.5 किलोमीटर जावे लागते. आम्ही दिनांक 3/4/2025 रोजी माननीय कार्यकारी अधिकारी अभियंता साहेब, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार यांना निवेदन दिले होते, जे खालील रस्ते मंजूर झाले होते व जे रस्ते दुरुस्त करण्यासाठी निधी उपलब्ध झाला आहे ते चालू करण्यासाठी आम्ही निवेदन दिले होते, परंतु त्या रस्त्याचे काम अद्याप चालू करण्यात आले नाही.
मी आहे सुनंदा खेमजी वसावे. मी पिंपळखुंट्या या गावातून बोलते, तोलवापाड्याहून बोलते. या गावात लोक, आता आपला भारत देश स्वतंत्र झाला नाही तेव्हापासून इथं लोक राहतात, तरीसुद्धा इकडे रस्त्याची सोय नाही. आपला भारत देश स्वतंत्र झाल्याचे 78 वर्ष झाले आहे, तरीसुद्धा इकडं काही सुविधा नाही, रस्त्याची सुविधा नाही आहे. रस्ता नसल्यामुळे इथं आजारी लोकांना इथं दवाखान्यात नेताना, घेऊन जाताना असे फार अडचण येते. असं बांबूला बांधून घेऊन जावे लागते. असं घेऊन जाता जाता काही लोकांचा मृत्यू झाला आहे. अशा त्यात काही तीन गर्भवती महिला आहेत. त्यांचं नाव सांगते मी. असं, देवकी विटला वसावे आणि <clears throat> देवी मांगा वसावे आणि विमला निमजी वसावे अशा तीन महिलांचा, गर्भवती महिलांचा मृत्यू झाला आहे. त्यात काही विषदंश लोक आहेत. त्यात जयसिंग दामजा वसावे त्यांची मुलगी तुम्ही पाहू शकतात ही आहे आणि यांची आजी ही आहे, तुम्ही पाहू शकतात. आजोबा मागे थांबले आहेत. यांना पाहण्यासाठी आता यांचे काही कोणीच नाही आहे यांचं पाहणारे. या मुलीचं, मुली तुम्ही पाहू शकता की 5-6 वर्षाची असेल. अशा इथं या गावात अशी, या पाड्यामध्ये अशी प्रकारची घटना घडते. आणि तुम्ही असे अजून अंगणवाडीचा प्रश्न आहे की अंगणवाडी इकडं लांब आहे, इकडं मुलांना काही आहार पोषण घेण्यासाठी लांब जावे लागते. 3 ते 3-3.5 किलोमीटर लांब जावे लागते. त्यामुळे इकडे मुलांना पोषण आहार घेता येत नाही. अशा आशा वर्कर, अंगणवाडी आम्हाला दुसऱ्या पाड्याचीच सहारा घ्यावा लागतात. आणि तुम्ही पाण्याची सोय अशी आहे की पाणी असं तिकडं लांब नदीवरून घ्यावे लागते. थोडंसं महिलांना 1 ते 1.5 किलोमीटरवरून पाणी यावे लागते. अशी पाण्याची सुद्धा असं हेडपंप, विहिरी काहीच नाही आहे. असं 300 पेक्षा जास्त लोकसंख्या आहे या गावामध्ये, तरी सुद्धा इकडं पाण्याची एकच ठिकाणी सोय आहे, ती तिकडनं पाणी यावं लागतं. आणि अशा प्रकारे अशा या पाड्यामध्ये अशा अशा प्रकारची घटना घडतात. आणि माझे दोन शब्द संपव.